नमस्कार, मी अशू आपल्या Kitchen Queen मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पावसाळ्यात सगळ्यांना आवडतात ती म्हणजे खमंग कुरकुरीत अशी गरमागरम कांदा भजी. आज खऱ्या अर्थानं पावसाला सुरुवात झालेली आहे आणि म्हणूनच आपण कुरकुरीत कांदा भजी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग पटकन खमंग कुरकुरीत अशी गरमागरम कांदा भजी आणि आल्याचा फक्कड चहा पीत पाऊस एन्जॉय करूया.
बाहेर मुसळधार पाऊस पडत असताना अशी गरमागरम खमंग कुरकुरीत कांदा भजी सोबत टोमॅटो केचप आणि आल्याचा फक्कड असा चहा, ह्यासारखं पावसाळ्यात सुख नाही हां. आता जास्त काही वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया. इथं मी मध्यम आकाराचे दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि ह्याच्या पाती पूर्णपणे मोकळ्या केलेल्या आहेत. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि सगळ्या कांद्याला हे मीठ चोळून घेऊया. म्हणजे मिठामुळे कांद्याला पाणी सुटेल आणि पीठ भिजवताना पाण्याचा जास्त वापर करावा लागणार नाही. आता एक दोन मिनटं कांद्याला मीठ लावून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये अगदी पाव चमचा ओवा असा हातावरती चोळून घालूया. म्हणजे बेसन पचण्यासाठी जड असतं, तर ओव्यामुळे आपल्याला भजी व्यवस्थित पचू शकतात आणि त्याला एक स्वाद देखील छान येतो. तर याच्यामध्ये एक चमचा तांदळाची पिठी घालते मी. तांदळाच्या पिठामुळं भजी एकदम कुरकुरीत होतात. तर हे पीठ सगळ्या कांद्याला व्यवस्थित लावून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा लाल तिखट घालूया आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ह्या कांद्याला मिठामुळे अगदी छान पाणी सुटलेलं आहे. आता इथं आपण एक वाटी बेसन घेतलेलं आहे, त्याच्यातलं थोडं थोडं आपण ह्या कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. एक वाटी बेसन मी दोन ते तीन बॅचमध्ये थोडं थोडं करत ह्या कांद्यामध्ये मिक्स करणार आहे. कांद्याला छान पाणी सुटलेलं असल्यामुळं ऑलमोस्ट ह्या त्याच्यामध्येच पीठ आपलं भिजवलं जाईल आणि आपल्याला पाणी किती वापरायचं ह्याचा अंदाज येईल. तर इथं सगळं असं पीठ मिक्स करून घेतलं. ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा तूप कडवून घालणार आहोत. तुपामुळे छान फ्लेवर येतो आणि भजी छान क्रिस्पी होतात. बरेच जण तेल किंवा डालडा कडवून घालतात, पण आपण इथं तूप कडवून घालणार आहोत. आता याच्यामध्ये अगदी थोडं थोडं करत आपण पाणी ॲड करायचं आणि आपलं हे भज्याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. पाणी वापरताना थोडं काळजीपूर्वक वापरा, कारण थोडंसं जरी पाणी जास्त झालं तरी पातळ होऊ शकतं पीठ आणि आपल्याला हे पीठ जास्त पातळही नाही करायचं आहे आणि जास्त घट्टही नाही करायचं आहे. तर त्यामुळे थोडंसं बेतानेच पाणी वापरा.
आणि हे छान मिक्स करून असं भज्याचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर मी इथं एका कढईमध्ये थोडं तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल मध्यम गॅसवरती गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये भजी सोडायची आहेत. भजी सोडताना त्याला गोल गोल असा आकार करायचा नाही, कारण खेकडा भजी ही अशी वाकडी तिकडी वेडी वाकडीच असतात, त्यामुळं त्याचा आकार हा गोल अजिबात येऊ देऊ नका. ही कशीही आकाराने असतील तरी ती टेस्टीच होतात. तर इथं एकाच वेळेस जेवढी बसतील तेवढी कढईमध्ये घालायची. आणि आता मी गॅस फुल केलेला आहे आणि आता ह्याच्यावरती आपण तळून घ्यायची आहेत. एका बाजूने छान भाजली, गोल्डन कलर आला की आपण पलटून दुसऱ्या बाजूने देखील तळून घ्यायची आहेत. तर आपली इथं भजी तयार झालेली आहेत. याचप्रमाणे मी उरलेली भजी देखील तळून घेते. अशा प्रकारे उरलेली सगळी भजी आपण गोल्डन कलरवरती तळून घेऊया आणि मस्त खमंग कुरकुरीत गरमागरम अशी कांदा भजी सोबत टोमॅटो केचप आणि आल्याचा फक्कड असा चहा आपला तयार आहे.
तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि कशी झालेत मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.